हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेतच असतील आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बघा, आत्ता मॉर्निंगचे वाजलेले आहेत शुक्रवारचे 4:30 राईट आणि आम्ही चाललेलो आहे आता बालाजी दर्शनासाठी. तर सगळ्यांनी बघा अशी साडी वेअर केलेली आहे व्हाईट कलरची. तर माझी पण साडी कशी दिसती नक्कीच सांगा. तर अशी व्हाईट कलरची साडी घालावं लागती, मॅचिंग मॅचिंग मॅचिंग. तर इकडं यांचं चाललंय लॉकर. अजून सगळा गाव जातो पण आमचं उरकून होत नाही काय आमचं. तशी साडी मी घातलेली आहे, तर कशी दिसते सांगा. तर बघा इथं हॉलमध्ये आम्ही थांबलेलो होतो. तर आता मंदिरात गेल्यावर काही व्हिडिओ करायला जमणार नाही, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे तिथं व्हिडिओ करता येत नाही म्हणून. तर चला आता
चॉकलेट खाते या खायला, पार्ले चॉकलेट.
सकाळी सकाळी मॉर्निंगला तोंड गोड करूया म्हटलं. तर आवरतन का आता?
सॉक्स नाही घातले बाबा.
आवरतल का? तर चला आता निघायचं आहे दर्शनासाठी.
हो, हा, आवरलंय आता.
सगळे पाठीमागे कपडे वगैरे दिसतात, तिथे लॉकर आहेत आमचे.
पूनम त्यांच्या रात्रभर झोपून नाही दिलं आम्हाला.
का बरं?
काय रग इकडं वड तिकडं वड तिकडं वड तिकडं वड गारटलं.
का कालव्यामुळं फॅन लावून बसलाय.
हा हा,
तर चला आता बाहेर जाऊया.
चौकटच नाही राहिले.
तर गोविंदा गोविंदा.
चपल्या कुठं नाही.
तर आम्ही सर्व चाललेलो आहे आता दर्शनासाठी. तर एक फ्री बस वगैरे मिळते. तर बघा इकडं आहे महिला मंडळ, तर फ्री बस वगैरे मिळते. तर त्या फ्री बसमध्ये जाणार आहे. कसं जाणार आहे, इथून थोडंसं जवळ आहे मंदिर, पण चालत न जाता आम्ही जाणार आहे बसमध्ये बसून. आहे का नाही हो?
आम्ही कुठे येते का?
हा ना घ्या.
आहे का तुम्ही? आहे का?
हाय, गुड मॉर्निंग.
मला वाटलं गेले काय घरी. शुभ सकाळ.
सारखी सारखी सकाळ का.
नाही, सारखी सारखीच नाही करत, तर त्यांनी पहिल्यांदा बोलले ना.
पूनम ताई खर्च करायचा आहे बरं.
हो का? तुम्ही पैसे आणलेत का?
गजरे घ्या जरा आम्हाला.
खर्च कर.
पैसे नसतात देवाच्या ठिकाणी, पैसे नसतात.
आमचे पैसे राहिले मनी पॉकेट घरी.
होय, पैसे आणलेत का?
आमचे मनी पॉकेट घरी राहिले, तुम्ही खर्च करून घ्या.
आमचं पण पॉकेट घरी राहिलंय.
व्हिडिओ व्हिडिओ घ्या आता.
चला पण
मॅडम असं का करता?
व्हिडिओ घेत आहे मॅडम, का व्हिडिओचे पैसे देऊ का? तर चला, तर पाठीमागे दिसतात एका बायका तुम्हाला.
चला
तर चला पलीकडे गजरे घ्यायचे तर आपल्याला.
इकडे चला मग, गलरी बिलरी घ्यायला पुढे जाऊन असं घ्यावं लागेल.
कुठे आहे गजरे?
इकडे पुढे जाऊन असं यावं लागेल.
ते गजरे घ्यायचे बघा.
चला मग चला. ए गजरे लावा ना.
मग चला चला, इकडून चला जाऊन बरं.
तर इथं थांबलोय गजरा घेण्यासाठी, पण खूपच महाग आहेत म्हणतात.
पुढं बघू ना. तुला एवढी काय काय झाली?
कितने गोवा?
धर.
कितीला?
भोवनी करणे का
ती केवढं दाखव कट.
दोई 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 दोई.
अरे बापरे, 50 का दो, बहुत महंगा.
धरा.
आम्हाला भेटलेले आहे आता गजरेवाली बाई. तर आम्ही घेणार आहे गजरा.
इथं केवढ्याला आहे बाबा? हे कितीला आहे?
तर बघूया आता कितीला भेटतो आणि कितीला नाहीये. 20 रुपये मध्ये सब लेंगे, सब लेंगे.
दो दो लेंगे रे, दो दो लेंगे, 20 में दो, 20 में दो.
1 2 3 4 5 20 भवानी.
थोड़ा थोड़ा ज्यादा ज्यादा ही आएगा उससे कम नहीं आएगा. कितना आते हैं
मुझे ये दे.
वो 40 रुपये एक का.
40
होय.
थोडं दिले होते बहिणी, जास्त दिले.
बाबा हे तुम्हाला
ये जास्त थोड़ा लो ना, ये लो ना. नहीं आता आपके पीछे ही 30 रुपये.
हे दे. बघा, आम्ही गजरे घेतलेले आहेत सगळ्यांनी. तर बघा, इकडे पण घेतले त्यांनी पण सगळ्यांनी. छान दिसतात का बघा दाखवा कशी. तर छान दिसतात ते असे गजरे, भारी घेतलेत गजरे व्हाईट साडीवरती सुंदर दिसतात ते.
काय म्हणलं त्या बाया?
तर चला, माझा पडायचं. तर चला, आलोय आता लांब लांब जायचंय मंदिराकडं. आलेलो आहे मंदिराच्या जवळ आणि आता आम्ही ठेवणार आहे आमचे मोबाईल इथं लॉकरला. सरगती काका पण दिसू द्या बाया. हा, तर लॉकरला ठेवतोय मोबाईल आता. तर आमचं फायनली आता दर्शन झालेलं आहे बालाजीचं. खूप छान असं दर्शन झालं. तर बघा, आम्ही पहाटे 5 वाजता लाईनला लागलो तर आता वाजलेले आहेत 12 वाजून 5 मिनिटं झालेले आहेत आणि आमचं दर्शन फायनली झालं. खूप दमलेलं आहे, बराच लांब असं राऊंड मारावं लागतं मग दर्शन होतं. तर बघा, इकडे बसली माझी ताई, इकडे बसली किरण ताई आणि इकडे आमची ती मोठी बहीण आणि इथं आपले बसल्या दाजी. खूप दमले दाजींना, आता भूक लागली, म्हणजे आमच्या सगळ्यांना भूक लागली. तर तुम्हाला दाखवते फ्रंट कॅमेऱ्याने बालाजीचं मंदिर आहे. तर बघा, हे आहे बालाजी मंदिर, असं खूप छान आहे. आणि इकडं बघा किती पब्लिक आहे खूप, म्हणजे नाही का भक्तिभावाने वेटिंगला थांबतात, दर्शन वगैरे घेतात. खूप सुंदर आहे असं निसर्ग वातावरण आहे बरं का. तर बघा, असं बालाजी मंदिर आहे, पूर्ण दिसत आहे. तर बघा, इकडं बघा, तिकडं नारळ फोडतात आणि तेल वगैरे वाहतात. आमचं दर्शन झालंय, इथं थोडं विश्रांतीसाठी बसलेलो आहे. याच्यानंतर आम्ही जेवण करायला जाणार आहे आणि मग जाणार आहे आमच्या रूमवरती, म्हणजेच यात्री भवनमध्ये. थोडासा आराम करणार आहे. आणि आपलं रिटर्नचं तिकीट आहे, रिटर्नचं तिकीट आहे आपलं 4 जानेवारीला, तर 5 जानेवारीला आपण घरी पोहोचणार आहे. तर सगळे व्हिडिओ तुम्हाला वेळेनुसार अपडेट देत राहीन, डाउनलोड करल, बघायला विसरू नका. का हो किरण ताई, दर्शन कसं झालं मग?
आता आम्ही चाललेलो आहे बाजारपेठेमध्ये बालाजीच्या. मोठं असं काही बघू, मुलांसाठी काही खरेदी करता येते का, तर मुलांसाठी नक्कीच खरेदी करणार आहे. आणि सकाळी दर्शन छान झालं अगदी आमचं तुम्हाला म्हटल्याप्रमाणे. मग आम्ही इथं सदनमध्ये आलो, थोडंसं आराम वगैरे केला. खूप कंटाळा आला होता. सकाळी 5 वाजता गेलो होतो दर्शनासाठी, मग आम्हाला कंटाळा आला म्हणून आम्ही झोपलो होतो. आणि आता उठलो, फ्रेश झालं, थोडंसं खाल्लं आणि आता म्हटलं चला परत फिरून येऊया, चहा वगैरे घेऊन येऊया, आहे का नाही? तर चला आता मग आम्ही पोचलेलो आहे बघा इथं मार्केटमध्ये. तर अशी दुकानं वगैरे आहेत, असं मार्केट आहे, खूप मोठं मार्केट आहे. खरेदी करण्यासाठी तुम्हाला काही पाहिजे ते भेटत आहे इथं.